नमस्कार माझ्या लाडक्या सेवकांना. मित्रांनो, जीवन हे कधी फुलासारखं कोमल असतं तर कधी दगडासारखं कठीण. कधी आनंदाने भरलेलं असतं तर कधी दुखाने व्यापलेलं असतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दर्द मिळाला असेल तर त्याची दवा नक्कीच मिळते. आणि ती दवा मिळते श्रद्धेतून, विश्वासातून आणि जुमदेव बाबाच्या कृपेतून. बघा पुढे. एका गरीब कुटुंबातील तरुणाची गोष्ट सांगतो. त्या तरुणाला संसारात खूप संकटे होती. वडील आजारी, घरात पैशाची टंचाई आणि स्वतःच्या आयुष्यात मार्ग दिसत नव्हता. तो दिवस रात्र विचार करायचा, हे आयुष्य असंच दुखात जाणार का? एका दिवशी तो पहाटेच्या वेळी बाबांजवळ आला. डोळ्यात पाणी, मनात व्यथा आणि ओठांवर एक शब्द, बाबा, माझ्या दुखाची दवा द्या. बाबांच्या चरणी बसला आणि मनमोकळा झाला. बाबांनी त्याला सांगितलं, बाळा, तू आज जी वेदना अनुभवतो आहेस तीच तुला मजबूत करेल. दुखाला शत्रू समजू नकोस. दुःख हेच तुझं शिक्षक आहे. पण श्रद्धा ठेवलीस तर या दर्दावरची दवा तुला लवकरच मिळेल. तो तरुण बाबांच्या मार्गाला लागला. सातत्याने मेहनत करू लागला. बाबाच्या नावाने दिवसाची सुरुवात करू लागला. काही दिवसात त्याला चांगलं काम मिळालं, वडील बरे झाले आणि घरात सुख शिरलं. त्याला उमगलं, दर्द तात्पुरता होता, पण दवा कायमची होती. मित्रांनो, हे फक्त एका तरुणाचं उदाहरण नाही, तर जुमदेव बाबाच्या मार्गात आलेल्या हजारो लोकांनी हे अनुभवलं आहे. कुणाला नोकरी मिळाली, कुणाचं आजार बरा झाला, कुणाचं तुटलेलं नातं पुन्हा जुळलं. हे सगळं का घडलं? कारण त्यांनी श्रद्धा ठेवली, हार मानली नाही. लक्षात ठेवा, जिथं जखम आहे तिथंच औषध आहे. जिथं दुःख आहे तिथंच सुख दडलेलं आहे. आणि जिथं श्रद्धा आहे तिथं चमत्कार होणारच. आज तुम्ही जर खूप वेदना सहन करत असाल, कदाचित संसारात अडचणी असतील किंवा मन खूप खचलेलं असेल, तर फक्त एवढंच करा, जुमदेव बाबाचं नाव घ्या. बाबाला तुमची व्यथा सांगा. बाबा तुमचं दुःख ओळखतात. कधी ना कधी योग्य वेळेला तेच तुमच्या जखमांवर फुंकर घालतात.
तुमच्या श्रद्धेतच तुमच्या दुखावरची खरी दवा लपलेली आहे. मित्रांनो, दर्द मिळाला आहे तर दवा नक्की मिळेल. आजची अंधारी रात्र उद्याच्या उज्ज्वल पहाटेची तयारी आहे. आजचे अश्रू उद्याच्या आनंदाचे बीज आहेत. फक्त श्रद्धा ठेवा, प्रयत्न करत राहा आणि जुमदेव बाबावर विश्वास ठेवा. बाबा नेहमी आपल्या सोबत आहेत. बाबांनो, आजपासून बाबांच्या मार्गावर प्रामाणिकपणे चालायला लागा आणि बघा, तुम्हाला दुखाचा स्पर्श सुद्धा होणार नाही. बरोबर ना माझ्या लाडक्या मित्रांनो? आवडल तर एक लाईक नक्की करा माझ्या बाबाला. नमस्कार.